नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत, जर का तुम्ही अद्रक करत असाल, हळद करत असाल, मिरची करत असाल, भाजीपाला करत असाल किंवा इतर कुठलीही शेती करत असाल आणि त्याला शेणखत कुजलेलं टाकल्याचा काय फायदा होतो आणि विदाऊट शेणखत कुठ कुजलेलं टाकल्याचा काय तोटा होता, याबद्दल आपण आज थोडक्यात चर्चा करणार आहोत. शेणखत कसं कुजवलं गेलं पाहिजे, शेणखत कुजवण्याच्या किती पद्धती आहे, याबद्दल आज आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. आज जर कधी आपण बघितलं तर आमचा हा डेपो आहे, स्वतःचा आमचा घरचा डेपो आहे. जर का तुम्ही बघितलं तर एकदम जबरदस्तरित्या इथं हा कुजलेला आहे. आपण जर कधी बघितलं तर प्रॉपर हे जर कधी बघितलं तर एकदम प्रॉपर कुजलेलं आहे. तुम्ही म्हणाल तर तुम्ही हे कशानं कुजवलेलं आहे, तर हे तर कुजलंच, पण याच्या बाजूला आपण एक छोटे छोटे डेपो टाकतो गड्ड्यात शेणखत न टाकता. आता जर कधी बघितलं तुम्ही, आता इथं हा नवीन आमचा हा डेपो आहे आणि इथं जर कधी बघितलं तर हे गांडूळ इथं आहे. आम्ही गांडूळवरच काम करतो. भरपूर शेतकऱ्यांना गांडूळ शक्य नाही राहत की गांडूळ आपण इथं हे केले गेले पाहिजेत, म्हणजे त्यांच्याकडनं ते तेवढं मेंटेन होत नाही, तर मग त्यांनी कुजवलं केलं गेलं पाहिजेत काय, तर मार्केटमध्ये भरपूरशा कंपन्याचं डिकम्पोजर येतं, तर ते तुम्हाला कुजवणं गरजेचं आहे. तर डिकम्पोजर कुजवताना तुम्हाला काय केलं गेलं पाहिजेत, शेणखत गड्ड्यात पाहिजेत की वरती पाहिजेत, हे भरपूरसे प्रश्न आहे. तर तुम्हाला गड्ड्याच्या वरती अशी वळई मारायची. आपण जर कधी बघितली अशी वळई मारत मारत असते आणि इकडचं जर कधी बघितलं तुम्ही या साईडला पण, तर तीही वळई तशीच आम्ही वेगवेगळ्या ठेवतो. पंचेचाळीस दिवसाच्या आतही तयार होते. हे तर आमच्याकडे गांडूळ एवढे तयार झालेले आहे. जर कधी जवळून बघितलं तुम्ही, आता नगदी ताजं शेणखत टाकलेलं आहे. हे जर कधी बघितलं आपण तर प्रॉपर कुजूनच जातं इथं, म्हणजे एक वीस पंचवीस दिवसात एवढे गांडूळ इथं झालेले. गांडूळची काळजी जर कधी तुम्ही घेतली तर नक्कीच फायदा होतो. पण भरपूरशा शेतकऱ्यांना ठिकाणी थंडावा नसतो, पाण्याची अवेलेबिलिटी नसते, मग कोणी शेतकरी शेणखत विकत घेतात, त्यांना डिकम्पोज करायचं, तर त्यासाठी तुम्ही भरपूरशा कंपनीचं डिकम्पोजर येतं. त्यातल्या त्यात जर का तुम्ही झाडेक्स कंपनीचं गोधन वापरलं तर त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. एक टन म्हणजे एक ट्रॉली शेणखतासाठी तुम्हाला दोन किलोपर्यंत तुम्ही किंवा दीड किलोपर्यंत गोधन वापरू शकतात. प्रक्रिया केलेलं शेणखत जर कधी आपण जमिनीला टाकलं तर ते नक्कीच अमृत ठरतं आणि विदाऊट प्रक्रिया केलेलं जर कधी तुम्ही शेणखत टाकलं ते नक्कीच विष ठरलं जातं. त्याचं कार्य जर कधी आपण बघितलं तर प्रॉपर म्हणजे याचा कलर बघितला तुम्ही तर गोल्डन ब्राऊन कलर याला आलेला आहे, एकदम जबरदस्त कलर इथं आलेला आहे. आणि याच्यातून जी जमिनीतले सूक्ष्मजीवाची सृष्टी वाढवल्या जाते त्याच्यातून तुम्हाला जो फायदा होतो त्याचा खूप सारा जमिनीमध्ये मार्क मॅक्रो ऑर्गॅनिझम जे असतात ते वाढवण्यात त्याचा फायदा होतो. जमिनीमध्ये तुमच्या हार्मफुल बॅक्टेरिया कमी होतात, चांगल्या बॅक्टेरियाचा काउंट तिथं वाढला जातो, एन पी के चांगला काउंट तिथं वाढला जातो. C N two carbon ratio जो जमिनीचा वारंवार सगळे शेतकरी सांगतात की काही तज्ज्ञही सांगतात की जमिनीचा C N two carbon ratio कमी झाल्यामुळे तुमचं उत्पन्न घटलेलं आहे, तर ते वाढवण्यासाठी तुम्ही असं शेणखत जर कधी वापरला तर नक्कीच तुमच्या कंप याचा जमिनीचा C N two carbon ratio वाढणार आहे.
भरपूर शेतकरी विचारत होते की आपण गोधन वापरलं पाहिजेत का, डिकम्पोजर वापरलं पाहिजेत का, स्पीड कंपोस्ट वापरलं पाहिजेत का. ज्या शेतकऱ्यांना जे शक्य होईल ते वापरा, पण शेणखत प्रॉपर कुजूनच टाका. कारण की कुजलेलं शेणखत टाकणं म्हणजे जमिनीला तुम्ही अमृत टाकताय, विदाउट कुजलेलं आपण पुन्हा तेच रिपीट करतोय, ते विष टाकताय. असं जर कधी डेपो ठेवला, गड्ड्यात ठेवायचं नाहीये. भरपूर शेतकरी म्हणा की आम्हाला गांडूळ खत, गांडूळ जे आहे तुम्ही जे तसं तयार केलंय तर गांडूळ जर कधी आम्हाला गांडुळापासून तयार करायचं असेल तर तुम्हाला गांडुळाचं कल्चर हवं असेल तर तेही सांगा, गांडुळाचं कल्चरही तुम्हाला भेटेल, त्याचंही अवेलेबिलिटी आम्ही तुम्हाला करून देऊ. नसर तुम्हाला तसं करायचं तर तुम्ही गोधन वापरू शकता, नाहीतर मग तुम्ही स्पीड कंपोस्ट वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, गड्ड्यातल्या शेणखतामध्ये टेम्परेचर जास्तीचं असतं आणि त्याच्यामध्ये बॅक्टेरिया कुठलाही पनपत नाही, त्यामुळे तुम्हाला ते काढून अशी वळई मारून त्याच्यावरती पाणी मारायचं आहे, त्यानंतरच त्याच्यामध्ये तुम्हाला प्रक्रिया करायची. प्रक्रिया केलेले व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला आहे, कशी प्रक्रिया करायची. जर कधी अशी वळई मारली तुम्ही, कच्च्या शेणखताची अशी वळई मारली तर बांबूच्या साहाय्याने त्याच्यात दर पाडायचे, दर पाडून जर का तुम्ही गोधन केलं तर गोधनचं पाणी करून त्या याच्यामध्ये टाकायचे, वरतून फवारणी त्याच्याद्वारे करायचे. भरपूर शेतकरी काय करतात की जमिनीमध्ये डायरेक्ट खड्ड्यातलं काढलेलं शेणखत त्याच्यात टाकतात. मग त्याच्यामधून काय होतं की असं कच्चं राहिलेलं जे शेणखत आहे, आपण माझ्यासोबत कधी बघितलं असं कच्चं राहिलेलं शेणखत आहे, तुम्ही जर कधी मिरची, हळद, अद्रक करत असाल तर मग त्याच्यात हुमणी अळीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात होतो. फायटोथेरिया, फ्युझेरियम नावाच्या बुरशी तिथं वाढतात आणि त्यामुळे सडन असेल, त्या सगळ्या गोष्टी असेल, वेल्टिंग असेल, ह्या सगळ्या तुमच्या जमिनीत वाढतात. पण जर का तुम्ही प्रॉपर कुजलेलं असं शेणखत टाकलं तर त्याचा तुमच्या जमिनीला फायदाच होतो. त्यामुळे तुम्ही कधीही जर कधी कुठलाही शेणखत प्रक्रिया करत असाल तर त्यासाठी तुम्हाला पहिले जे ते गड्ड्यात न टाकता शेणखत गड्ड्यातून बाहेर काढून प्रॉपर अशी वळई मारायची. त्यानंतर अशी ड्रिप लाईनद्वारे, आता आमची ते एक कंटिन्युअसली ड्रिप लाईन आहे, इथनं आम्ही आता एक ड्रिप लाईन काढलेली आहे. या ड्रिप लाईनच्या साहाय्याने कंटिन्युअसली त्याच्यावरती आम्ही पाणी आणि ओलावा बाजूला मेंटेन ठेवतो आणि तो ठेवल्यामुळे इथं जे बॅक्टेरिया आहे त्याचा काउंट वाढला जातो. आणि त्यानंतर तुम्ही एकच जागा फिक्स करा आपल्या शेतीसाठी. आता आमची जागा फिक्स आहे, आम्ही इथंच दरवर्षी शेणखताची वळई मारतो आणि आम्हाला तर असं आहे की तीस पस्तीस दिवसातच गांडूळ एवढी संख्या वाढलेली की तीस पस्तीस दिवसात आमचं प्रॉपर शेणखत इथं कुजून सुरू होतं. त्यामुळे तुम्हाला जर कधी एकाच ठिकाणी तुम्ही त्या दरवर्षी आपल्या गोटा असेल, आता आमच्या इथं एक गोटा आहे, गोट्याच बाजूला आम्ही ही जागा केलेली आहे, म्हणजे शेणखत तिथून काढून आपण कच्चं शेणखत ते बाजूला ठेवतो. तर पाठीमागे बघितलं तर एक दुसरी वळई आहे, ती एक वळई राहते आणि त्यानंतर कुजलेली वळई तिथं आम्ही एक वीस दिवस ठेवतो आणि त्याच्यानंतर प्रॉपर तिथं टाकलं जातं. तर जर का तुम्ही असं जर कधी एकाच ठिकाणी दरवर्षी वळई घालत राहिला तर तुमचे जे शेणखत कुजवण्याचे ज्या बॅक्टेरिया आहे तिथं सक्रिय होतात आणि गांडूळ जर का तुम्ही वापरल्या तर गांडूळचाही तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो. आपण जे इथं गांडूळ वापरले तर आमच्या इथलेच मित्र आहे, त्यांचा गांडूळ प्रकल्प आमच्या गावात आहे, राधाई ऑर्गॅनिक, अमोल बलांडे यांचा. त्यांचा नंबरही मी तुम्हाला देतो, एक्क्याण्णव तीस अठ्ठावीस सत्याहत्तर सत्याहत्तर हा त्यांचा नंबर आहे. त्यांच्याकडून तुम्ही आशियन एफेटेड नावाचे गांडूळ त्यांच्याकडे कल्चर अवेलेबल आहेत, म्हणजे डायरेक्ट गांडूळ ते देतात, किलोच्या बेसवर देतात, तेही तुम्ही घेऊ शकता. ते तुम्हाला करायचं नसेल तर गोधन आम्ही तुम्हाला आमच्या थ्रू गोधनही अवेलेबल करून देऊ. महाराष्ट्रात सर्वदूर गोधनही आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ. तुम्हाला जर कधी हवं असेल तर तुम्ही नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. आमचे नंबर आम्ही स्क्रीनवरती देणारच आहोत. तुम्हाला त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून गोधन, स्पीड कंपोस्ट असेल तर अवेलेबल करू शकता. असंच नाही की आमच्याकडून घ्या म्हणून, तुम्हाला जिथं शक्य होईल तिथून घ्या आणि ते तुम्ही तिथं वापरू शकता. पण प्रॉपर शेणखत टाकलं तर नक्कीच तुमचा फायदा होतो. मागच्या दोन वर्षापासून काही शेतकऱ्यांनी न कुजलेलं शेणखत टाकलं, तिथं हुमणाळीचा प्रादुर्भाव त्यांच्या अद्रकीला मोठ्या प्रमाणात आला, सडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आला. त्यांचं म्हणजे फायदा व्हायच्या ऐवजी नुकसानच झालं, म्हणजे आणखी केमिकलमध्ये त्यांना खर्च करावा लागला. हुमणाळी कंट्रोलसाठी असेल, सडनसाठी असेल, मग जास्तीचं केमिकल तुम्हाला त्याच्यासाठी खर्च करावा लागला. त्यामुळे सांगतो आम्ही प्रॉपर आता हे कुजलेलं. पुढच्या वर्षी जी आपली तयारी वीस एप्रिलची अद्रक लागवड करायसाठी आपण पूर्णतः असं आता इथं शेणखत तयार करून वळ्या टाकलेल्या आहे आणि दुसरंही इथं टाकतोय. साधारणतः एक सात ते आठ ट्रॉली कुजलेलं प्रॉपर शेणखत आपण तिथं टाकणार आहे. विदाऊट कुजलेलं वीस ट्रॉली आणि कुजलेलं सहा ट्रॉली जर का टाकलं तर नक्कीच तुमच्या शेतीला तेवढं शेणखताची एफिशियन्सी वाढतो. कुजलेलं शेणखत, विदाऊट कुजलेलं शेणखत तेवढी एफिशियन्सी वाढवत नाही. आणि विदाऊट कुजलेल्या शेणखतापासून तुमच्या जमिनीमध्ये गवत वाढण्याची शक्यता जास्त असते, कारण की त्यामध्ये जे बी असतं, असं जर कधी तुम्ही बघितलं शेणामध्ये जे बी असतं ते शिल्लक राहतं आणि ते तिथं जर का टाकलं तर आणखी जास्तीचं गवत तुमच्या क्षेत्रावरती होण्याचे चान्सेस असतात. हेच नाही तर अनेक अशा अनेक समस्या तुम्हाला जाणवून तिथं नुकसान पातळी वाढू शकते. त्यामुळे तुम्हाला जर कधी शेणखत कुजवायचं असेल तर नक्कीच तुम्ही कुजूनच टाका आणि अडचणी काही येत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून आम्ही त्याच्यावरती उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला जर कधी आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.